नमस्कार. आज ज्येष्ठ शुद्ध सप्तमी, श्री चांगदेव महाराजांचा आजचा समाधीचा दिवस. आज आपण श्री नामदेव महाराजांचा एक अभंग पाहणार आहोत. समाधीसी सेज घातली मनोहर, बैसवले वर चांगदेव. आनंदाने टाळ्या पिटती वैष्णव भार, लाविती पदर डोळी यासी. टाळ मृदंगाचा झाला झणत्कार, गेले योगेश्वर समाधीसी. सांडिली भूषणे भस्म आभरणे, झाले निमग्न परब्रह्मी. झाकी येले नेत्र उन्मनीच्या संगे, निवृत्ती पांडुरंग ओसंडले. नामा म्हणे झाला समाधिस्थ योगेश्वर, निघाले बाहेर देव भक्त. ज्ञानेश्वरादी चार भावंडांबरोबरच चांगदेव वटेश्वरांचे नावही जोडले गेले आहे. आपल्या अनेक वैशिष्ट्यांनी ते प्रसिद्ध आहेत. ते हटयोगी सत्पुरुष 1400 वर्ष जगले होते. त्यांनी अनेक सिद्धी मिळवल्या होत्या. त्यामुळे आरंभी भक्ती मार्गाला कमी लेखत होते. त्यांचा शिष्य परिवारही खूप मोठा होता. परंतु असे काही प्रसंग आणि घटना घडत गेल्या की पुढे ते ज्ञानेश्वराच्या भक्ती मार्गात सामील झाले आणि हटयोगी चांगदेव भक्तियोगी चांगदेव झाले. त्याची कथा अशी की आरंभी सामर्थ्याच्या जोरावर अहंकारी बनलेल्या चांगदेवांना ज्ञानेश्वरांना भेटायचे होते. म्हणून प्रथम त्यांनी पत्ररूपाने भेटावे असे ठरवले. पण मायना लिहितानाच चांगदेव अडखळले. काय लिहावे? त्यांना ज्ञानेश्वरांचा महिमा आणि कर्तृत्व माहिती झाले होते. म्हणून त्यांनी पत्र कोरेच पाठवणे योग्य समजून तसेच पाठवले. ते पत्र पाहून ज्ञानेश्वर शांत राहिले. पण छोट्या मुक्ताबाईने उद्गार काढले, हा बाबा 1400 वर्ष जगून कोराच राहिला. ती थोडी फटकळ आणि निर्भीड वळणाची होती. ती तशी बोलली, पण ज्ञानेश्वरांनी त्या कोऱ्या पत्रात स्वच्छ मन असलेला चांगदेव पाहिला व त्याला 65 ओव्यांचे एक पत्र लिहिले. हे पत्र पुढे चांगदेव पासष्टी म्हणून प्रसिद्धीस आले. ज्ञानदेवांमुळे त्यांचा अहंकार पार निवळला. ते ज्ञानदेवांचे भक्त आणि मुक्ताबाईंचे शिष्य झाले. मुक्ताबाईंनीही त्यांना गुरुपदेश केला. चारीही भावंडांच्या आध्यात्मिक चरित्राने ते भारावून त्यांचे अनुयायी झाले. भक्तिमार्गाचे पथिक झाले. ज्ञानदेव व सोपानदेवांनी महिन्याच्या अंतराने समाधी घेतल्यावर दीर्घायुषी चांगदेवांनाही समाधी घ्यावी असं वाटू लागलं. चांगदेव देवांना म्हणाले, आळंदीला ज्ञानदेवांचे आणि सासवडला सोपानदेवाच्या समाधीचा महोत्सव झाला, तसाच माझाही व्हावा.
शेवटी निवृत्तीनाथ आणि मुक्ताबाईंबरोबरच पांडुरंगानेही चांगदेवांना समाधी द्यायचे ठरविले. मग चांगदेव समोर येऊन उभे राहिले. गहीवरून हात जोडून विनंती करू लागले, हे प्रभू, मी 1400 वर्ष जगलो, पण माझे अज्ञान गेले नाही. अहंकाराने पाठपुरावा केला, त्यामुळे स्वामींच्या खऱ्या सेवेला मुकलो. विठ्ठला, मी आपला शरणांकित झालो आहे. 14 विद्या 64 कला यांचा अभ्यास करून मी रंजीस आलो आहे. तेव्हा मुक्ताबाईंच्या बोधामुळे मी जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त झालो. आता आपण मला पतिताला, या अनाथाला जवळ करा. माझे भाग्य आता उदयाला आल्याने मला जाणवते आहे. मला आता गुरु मुक्ताबाईंमुळे आत्मस्वरूपही प्रतीत झाले. मुक्ताईने चांगदेवाला जवळ घेतला व त्या भक्तजनांना म्हणाल्या, आता चांगदेवाला निरोप द्या. मग समाधीची तयारी झाली. नामदेव म्हणतात, सुशोभित अशी शय्या घातलेल्या समाधीवर चांगदेव बसले. वैष्णवजन रडू लागले. टाळ मृदुंगाचा घोष होत असता योगेश्वर चांगदेव समाधीस बसले. भूषणे, वस्त्र, भस्म यांचा त्याग करून चांगदेव परब्रह्माच्या ठिकाणी विलीन झाले. त्यांनी उन्मनीमध्ये लीन झाल्याने सहज डोळे बंद करून घेतले. हे पाहून निवृत्तीनाथ व पांडुरंग विरह दुःखाने व्याकुळ झाले. चांगदेव तेथे स्थित झाल्यावर समाधीबाहेर निवृत्तीनाथ आणि पांडुरंग बाहेर आले. भूचरी, खेचरी, अगोचरी या मुद्रांच्या योगे चांगदेवांनी नेत्र निश्चल केले. संतांनी समाधीवर शिळा ठेवून ती बंद केली आणि त्यावर तुळशी व फुले वाहिली. हा प्रसंगही बहारीने नामदेव चित्रित करतात. नामदेवांच्या भाषेत, चांगदेव योगी निष्काम चांगला, स्वरूपी रंगला केशवाचा. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.